नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण पहिला प्रश्न बघूया. एकमेकांलगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तामधील अंतर किती असते? तर 111 किमी. अर्था ही जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल कोणत्या देशात आहे? तर अमेरिका या देशामध्ये आहे. अर्था हे जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल अमेरिका देशात आहे. तर एकमेकांलगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधील अंतर 111 किमी असते. पुढचा प्रश्न बघूयात. अक्षवृत्ते हे कोणी अंतर मोजून काढलेले असतात. ब विधान, अक्षवृत्तांचे मूल्य अंशात सांगितले जातात. क विधान, आर्क्टिक व अंटार्क्टिका यामधील अंतर 44 किमी आहे. तर अयोग्य पर्याय निवडायला सांगितले, तर यापैकी नाही, म्हणजे हे तीनही विधाने अचूक आहेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण. अ विधान दिले, हवामान म्हणजे वातावरणाची अल्पकालीन स्थिती होय. ब विधान दिले, हवा म्हणजे वातावरणाची दीर्घकालीन स्थिती होय. अयोग्य पर्याय सांगितले, अयोग्य पर्याय ओळखा. तर याचं अचूक उत्तर आहे अ आणि ब, म्हणजेच हे दोन्ही विधानं चुकीचे दिलेत. हवामान म्हणजे वातावरणाची दीर्घकालीन स्थिती असते, तर हवा म्हणजे वातावरणाची अल्पकालीन स्थिती होय. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. हवा म्हणजे वातावरणाची अल्पकालीन स्थिती आणि हवामान म्हणजे वातावरणाची दीर्घकालीन स्थिती होय. पुढचा प्रश्न बघूयात आपण. तापमान कक्षा कशी काढली जाते? तापमान कक्षा कशी काढली जाते? तर कमाल आणि किमान तापमानातील फरकाने तापमान कक्षा काढली जाते. पुढचा प्रश्न, जलचक्राची सुरुवात आणि शेवट कशात होते? जलचक्राची सुरुवात आणि शेवट कशात होते? तर महासागरातूनच सुरुवात होते. पुढचा प्रश्न बघूयात आपण. अविधान दिले, किनारी भागात तापमान कक्षा कमी असते तर खंडांतर्गत भागात तापमान कक्षा जास्त असते. ब विधान, समुद्रकिनारी भागात दिवसा तापमान जास्त असते तर रात्रीच्या वेळी तापमान कमी असते. क विधान, हरितगृह वायू परिणाम ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. तर योग्य पर्याय ओळखा असं सांगितले आपल्याला. याच्यामध्ये उत्तर असं आहे अ, ब, क हे तीनही विधानं बरोबर आहेत. हे तीनही विधानं कसे आहेत? तर बरोबर आहेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण. खालीलपैकी सर्वात कमी क्षारता कोणत्या समुद्राची आहे? खालीलपैकी सर्वात कमी क्षारता ही कोणत्या समुद्राची आहे? तर पर्याय दिलेत आपल्याला मृत समुद्र, बाल्टिक समुद्र, कॅस्पियन समुद्र, ग्रेट सॉल्ट लेक. तर सर्वात कमी क्षारता बाल्टिक समुद्राचे आहे आणि सर्वात जास्त क्षारता मृत समुद्राचे आहे. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठे महासागर कोणते आहे? तर पॅसिफिक महासागर 33% भाग हा व्यापला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महासागराचे नाव एका देशाच्या नावावरून पडले आहे?
काय विचारले आपल्याला? कोणत्या महासागराचे नाव एका देशाच्या नावावरून पडले आहे? तर हिंदी महासागर. ठीक आहे. क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठे महासागर पॅसिफिक महासागर आणि त्याने 33% भाग व्यापला आहे. पुढचा प्रश्न, जोड्या लावा. कॅस्पियन समुद्राची क्षारता किती आहे? बघा, 155%, ग्रेट सॉल्ट लेक 220% आणि मृत समुद्र 332%. म्हणजेच सर्वात जास्त क्षारता ही मृत समुद्राची आहे, ग्रेट सॉल्ट लेक 220%. पुढचा प्रश्न, लावा रसापासून जे मूळ खडक बनतात त्या खडकांना खालीलपैकी कोणते खडक म्हणतात? तर अग्निजन्य खडक असं म्हटलं जातं. लावा रसापासून जे मूळ खडक बनतात त्या खडकांना अग्निजन्य खडक म्हणतात. जांभा खडक महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतो? जांभा खडक हा महाराष्ट्रात रत्नागिरी या जिल्ह्यात आढळतो. पुढचा प्रश्न बघूयात आपण. देशातील 60%हून अधिक ऊर्जा निर्मिती खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? औष्णिक विद्युत. देशातील 60%हून अधिक ऊर्जा निर्मिती खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? तर औष्णिक विद्युत प्रकारची आहे. आणि देशाच्या किती टक्के कोळशाचे उत्पादन महाराष्ट्रात होते? तर 4% उत्पादन महाराष्ट्रात होते.